असेल, शॉप शॉप असेल, मला काय आयडिया नाही एक्झॅक्टली कोणता गेम खेळते ते राशी. एक मिनिट, माझा चेहरा बरोबर दिसत नाहीये. आता कसा दिसतोय माझा चेहरा? एकदम ओके दिसतोय ना?
अगं ये पटकन.
आता ओके दिसतो ना? तर राशी आणि राशीची मैत्रीण दोघी खेळतात शॉप शॉप. तर ते तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी, एक मिनिट. तर राशी, करायचं सुरू? करायचं का सुरू?
थांबा थांबा थांबा, आम्हाला सेटअप करायचंय.
एक मिनिट, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आहे राशीची मैत्रीण बसली बघा.
एक सॉरी. अरे यार, टेन्शन आले मला, काय करावं? माणसं येतात पण घेऊन जातात आणि पैसेच नाही देत, उधारी ठेवतात. चला, दुकान चालू, दुकान चालू.
अरे यार, मला तर ना चॉकलेट्स घ्यायचे होते. आ- असं करते, एका दुकानात जाते. इथं कुठं? अरे हा, हे तर मी एक दुकान पाहिलेलं आहे आणि हे सेमच दुकान दिसतं. जा- असं करते, मी जाते आणि बघते.
तीनशे पन्नास.
अ, अ, आपल्याकडे चॉकलेट्स आहेत का?
हो, चॉकलेट्स आहे
द्या ना.
आमच्याकडे, डिफरंट डिफरंट शेपचे चॉकलेट्स. अरे,
मला ते जेलीचे चॉकलेट्स द्या आणि एक एकच रेड कलरचा.
किती? अरे दोन घ्या ना मॅम, एकावर एक फ्री आहे.
ठीक आहे, द्या एक.
आणि इथं ठेव. हा बोला, आता काय पाहिजे अजून?
ते पर्पल चॉकलेट द्या ना.
अरे हो, हे हे बाबा, आता तुमचे झाले forty five plus fifty six plus eighty nine is equals to तुमचे टोटल झाले तीनशे पन्नास. थांबा, हे घ्या.
ठीक आहे.
हे का तुमचं खोटं खोटं दुकान आहे का?
हो.
वाव, खूप छान.
हा,
Thank you.
यातला Customer कोण आणि शॉपकीपर शॉपकीपर कोण आहे?
thank you.
ही आणि मी कस्टमर आहे.
तू कस्टमर आहेस आणि शॉपकीपर कोण आहे?
हे भार्गवी.
ओके.
आणि ना मी असे ना छोटे छोटे असे चॉकलेटी घेतल्यात. आता मी अ, अजून मला चिप्स घ्यायचे आहेत. मी परत जाते आणि परत येते. भार्गवी, माझे कॅशेच आहे.
कॅशेस पाच पाच.
सो मंडळी, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघतच असाल, राशी आणि राशीची मैत्रीण खेळते दुकान दुकान. तर त्यांचा आज लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर कोण बघत असेल तर चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर त्यांनी लवकरात लवकर आमचा यूट्यूब चॅनल Subscribe करा.
अरे यार, मला तर चिप्स घ्यायचे होते.
आमचे जे व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओजना तुम्ही हाईप द्या. हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे यूट्यूबवरती. हाईप दिल्यानंतर आमचे जे व्हिडिओज आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांना व्हिडिओज बघायला भेटतील. तर हाईप द्यायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Subscribe करा. तर आता तुम्ही कंटिन्यू करू शकता तुमचा शॉप.
मला तर आता जायला लागेल चिप्स आणायला. चला. अं, काकी, तुमच्याकडे चिप्स आहेत का?
हो बाळा, हाय. कुठले पाहिजे, पटॅटो का चॉकलेट?
द्या ना. पटॅटो. आणि केक बनवून भेटेल?
हा, रेडीमेड आहे केक.
पकडून दे.
ठीक आहे.
Thank you. आणि चॉक, मला ना एक शेलचं पॅकेट द्या रेड कलरचं.
रेड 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 हाय. आणि तुम्हाला सर्व buy one get one free yellow आहे.
मला ना काहीतरी बास्केट द्या ना खेळायला.
बास्केट तुमच्याकडे, आमच्याकडे प्लास्टिकचे बास्केट अलाउड नाही.
ठीक आहे, हे बास्केट.
द्या, मी पॅक करते.
हे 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 सगळं. आणि मला केक पण बनवून द्या.
हे घ्या मॅम, तुमचे झाले टोटल दहा रुपये.
हा, अजून एक बिग मोठा केक बनवून द्या.
हे घ्या तुमचा बिल मोठा. तुमचे झाले टोटल पाच पाच दहा, पाच पाच दहा.
पाच सहा.
दहाच द्या तुम्ही, तुमच्यासाठी ऑफर.
मी पे करू शकते कारण ना माझ्याकडे ना एवढेसेच पैसे बाकी.
हा हा, क्रेडिट.
अजून मला ना भावासाठी केक पण घ्यायचा आहे. हे ह्याच्यात टाकायचं ना. छान. हां, वेटिंग करा.
हे वेटिंगवर आहे. Thank you. हे घ्या, तुमचं ऑर्डर झालं.
हॅलो.
तुमचे दहा रुपये झाले. दोन केक घेतले. अरे वा, माला माल झाली आज. अरे यार, मैंने चुकीचं बिल केला. अरे शॉपचं पाचशे वीस होतो. हां, पाचशे वीस. शॉपचं पाचशे तीस होतं. पाचशे तीस.
ओ ताई, तुमच्या हे सगळं काही किती घाण लागतंय.
डिस्काउंट काय?
हा चिप्स बघा किती आंबट लागतोय. धरा तुमचं चिप्स, मला ना पाहिजे.
मॅम, रिटर्न नाही होऊ शकत.
धरा तुमचं केक. नाही, मला नाही पाहिजे, मी दुसऱ्या ह्याच्याकडून घेईन. हा, ही जे ह्या दोन्ही जेली चांगल्या आहेत, पण धरा तुमचा हा हा पण केक चांगला. बस एवढंच घ्यायचं.
इथे बोर्ड लागले मॅम, नो रिटर्न. रिटर्न नाही करू शकत. सॉरी मॅम, पैसे आमच्या अकाउंटला गेलेले आहेत.
ए टू.
नाही, इथे इथे नो डिस्का नो रिटर्नचा बोर्ड लिहिले. सॉरी मॅम, आम्ही रिटर्न नाही करू शकत, तुम्हाला घ्यायला लागेल.
पण ते बघा ना किती आंबट लागतंय सगळं.
अरे पण आम्ही काय करू शकतो? आमच्या अकाउंटला आता पैसे गेलेले आहेत. हे घ्या तुमचं केक.
चांगले चिप्स बनवून दे,
आम्ही नाही घेऊ शकत रिटर्न.
चांगला केक बनवून दे.
आम्ही नाही घेऊ शकत रिटर्न. मग जावा तुम्ही, इथं येऊच नका.
मला नाही पाहिजे तुमचा केक. ठीक. अं, दीदी, केक किती रुपये? सॉरी, चिप्स दे ना.
चिप्स कुठला? चॉकलेट.
चॉकलेट्स.
क्रेडिट आहे.
क्रेडिट कार्ड आहे.
हा, दहा रुपये.
दहा रुपये. पेटीएम कर. दहा रुपये ना?
हा हा
हे बघ.
हा, चालेल, thank you.
ह्याच्याबरोबर काही बॅग आणि असं नाही आहे ना?
नाही की राणा
हे अ, आणि जेली दे ना दोन, एक लाल कलरच्या आणि
मा या अरे मॅम, मला खूप काम आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर पटकन घ्या. Buy one get one free offer नाही आहे आमच्या इथे. एकच जेली मिळू शकते.
नाही, आमचे मला दोन पाहिजे असणार, एक येलो आणि एक हे.
क्रेडिट.
आणि मला एक पर्पल वाला चॉकलेट पण दे आणि द्राक्ष. अ, ताई, माझ्याकडे कॅश नाही म्हणून मी पेटच करू का?
ओ ताई, आम्हाला लई काम आहे, जरा पटकन करा.
अरे, मला पण दे ना पैसे. Thank you.
Credit. चला बाबा, आज लय कमाई झाली. चला, आता दुकान बंद कर. ला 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 ला.
अ, ताई, अ, मला ना
हा.
अ, मला ना हे ना द्राक्ष थोडं ना छोटं होतं ना आतून, अशी करून ना खूप छोटी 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 द्राक्ष निघतात आतून. मी बघ
हा, तसंच आहे मॅम, ते द्राक्ष तसंच असतं.
एक हे द्या ना, ते ग्रीन कलरचं काय ते ते ग्रीन कलरचं द्या ना.
काय? कॅबेज.
एक ओ कारण की माझ्याकडे नोट्स नाही आहेत आणि कॉईन नाही आहे, म्हणून एक पे करू शकते.
ओके.
किती रुपये?
ऐंशी.
ऐंशी ना?
One eight eighty.
One eight हां. हे बघा ताई, हे बघा झाले.
हा हा हा, thank you. गाईस, तुम्हाला माहिती आहे इथे काय झालं? एक लेडी आली ज्यांनी नो रिटर्नचा बोर्ड नाही बघितला. Oh my God.
हाय, मी ना राशी आहे. मला ना कपकेक पाहिजे होता, बनवून मिळेल?
Cupcake, sorry ma'am.
नाही, हा
हे
बलून पाहिजे होता, एवढा पिंक कलरचा पाहिजे होता. Thank you. आणि हे कॅबेज पण thank you.
हे तुमचे झाले टोटल पन्नास.
पन्नास पन्नास ना? बरं, पन्नास रुपये. पन्नास पन्नास ना? मला पण द्यायचे असतील पैसे.
Thank you
मला अठ्ठ्याऐंशी
मॅम. तुमच्याकडे तीन रुपयाची नोट आहे?
आहे ना.
मी तुम्हाला रिटर्न देते.
हे घ्या. अजून द्यायचे, अजून द्यायचे, अजून द्यायचे. आणि झोपले असणार आणि मी चोरून घेऊन जाणार.
नाही, मी दुकान बंद केला असतो. चला बाबा, लय टेन्शन.
आणि मी आता मी ही वाली आहे. काकी, थांबा दोन मिनिटं, मला ना पर्पलवाली चॉकी द्या ना. आणि एक चॉकलेटचा चिप्सच्या पॅकेट आणि एक चिप्सचा पॅकेट.
अरे बाबा, एक मिनिट, धनिये पहाडिये वेगळं. तुमचे झाले अं, वीस रुपये.
वीस वीस वीस
पाच रुपये, पा दहा रुपये, दहा.
अहो तुम्ही वीस तीस चाळीस साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर.
दहा द्या, दहा.
द्या बाबा.
दहा रुपये झाले.
दहा रुपये का? दहा रुपये हेच ना, दहा पाचशे पाचशे दहा. ओ मला पण पाहिजे ना ताई मध्ये.
हा, thank you.
Paid करू का?
नाही.
पेटीएम झिरो. मला असा वाला डोनट पण द्या ना एक.
कुठला मॅम?
असा वाला.
इथं नाही आहे मॅम, सॉरी.
तू कर ये बाबा, मी खाऊ का तेच खाऊ इथंच हे.
हे घ्या तुमचा. हा. काय? हा, चला खाऊया. चला गाईस, खाऊया.
चला गाईज, आपण हे खाऊया. आता खाते मी.
चला गाईस, लय पैसे जमा झाले, आता दुकान बंद करायचंय.
चला आता दुकानावर बंद करूया. बाय. सो गाईज, आता परत येते. किती आपला व्हिडिओ ना सगळे वर बघते आणि गाईज आता आपण बनवतो परत. चला तर दीदी, आपण परत मांडू. आता तू जा, मी तर ते खरेदी करणार.
अरे पैसे तर द्या मला.
आई तू बघतेस ना? बाबा तुम्ही बघताय ना? आजी आई तू बघतेस ना? माऊ माऊ तू बघतेस ना? मम्मा तू बघतेस ना?
हा काकी बघतायत ना?
हो, आम्हाला सगळं दिसतंय.
हो, सगळं दिसतं आम्हाला.
स्क्रीनवर सगळं दिसतंय.
आमचे डोळे दुर्बीनची पण लय तेज आहे.
तेच आहे.
कोणाला काही खायचे आणून देतो आम्ही.
खायचंय, आणून देतो.
आम्ही देतो, थांबा, आ- येतो. केक पण आणतो सोबत.
दादा आ, आम, नम, नम, नम.
चला बाबा, काकींना सगळं खायला देऊ.
हा, आता आपण व्हिडिओ.
ए, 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 तू थांब. हे गेले. आता चला वरती जाऊया, सगळ्यांना खायला देऊया.
बाय.